मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, पनवेल महानगरपालिकेची निवडणूक संपली नाही तर तसंच रायगड जिल्हा परिषद निवडणूक आता सुरू झालेली आहे. आज आपल्यासोबत आहेत पनवेलचे लाडके आमदार कौशिकदादा ठाकूर. सर, महानगरपालिकेमध्ये आपल्याला अभूतपूर्व यश मिळालं, तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपल्याला यश मिळालं.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार, या सरकारनं ज्या राज्यामध्ये आणि देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना राबवलेल्या आहेत, यामुळं सर्वसामान्य जनतेचा उदंड प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला प्रामुख्याने मिळतोय आणि या आशीर्वादाच्या आधारेच आम्ही या सगळ्या निवडणुका जिंकत असतो. मला खात्री आहे की जशा महापालिका निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळालं, तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये देखील आम्हाला यश मिळणार.
अ, सर, थोडक्यात तसं बघायला गेलं तर ग्रामीण भागात आपल्याला पुतळा भेटला गेला, मागे आपल्याला थोडक्यात विसरलेलाच होता शेतकरी कामगार पक्ष. यावेळी सुद्धा आपले वामदेव जिल्हा परिषद जिंकणार आहे.
एकनाथ देशेकर हे सर्वसामान्य गरिबाच्या प्रत्येक अडीअडचणीच्या प्रसंगाला धावून आलेले आहेत आणि ते जिंकलेले असो किंवा नसो, त्यांनी कधी जनसेवेचा वसा टाकलेला नाही आणि अशा वेळेला समोरून त्यांच्या निवडून येणारे जे कोणी आहेत त्या सगळ्यांच्या आता ज्या पद्धतीनं गेल्या पाच सात वर्षामधला त्यांचा परफॉर्मन्स तुम्ही पाहिलाय, तो पाहता मला खात्री आहे की सर्वसामान्य जनतेचं मत की आता भारतीय जनता पार्टीच्या आणि एकनाथ देशेकरांच्या बरोबर आहे. ज्या वेळेला कर्नाळा बँकेतून लोकांचे पैसे बुडाले त्यावेळेला त्यांना त्यांचे पैसे मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते धावत होते, एकनाथ देशेकर धावत होते आणि या सगळ्या आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी रेटा लावला आणि हा रेटा लावला त्याच्यामुळं आज केंद्र सरकारच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला. आज कर्नाळा बँकेच्या ठेवीदारांचे पाच लाखाच्या आत ज्यांच्या ठेवी होत्या त्यांचे पैसे भाजप नसती तर मिळाली नसती, हे शेका पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आतून बोलताना मान्य करतात. उघडपणानं ते बोलत नाहीत, पण आज ज्यांचे बॅनरवरती फोटो लावतात शेका पक्षाचे नेते, त्यांनी त्यांचे पैसे कुठं ठेवले अद्यापही त्याचा हिशोब नाही. आणि त्यामुळं आज लोकांच्या विश्वासाला ज्यांनी खूप मोठा घात केला अशा शेका पक्षाच्या बरोबर जायचं नाही, हा जनतेच्या बोलण्यातला विश्वास आहे. महापालिकेत व्यक्त झाला तो आता यावेळेला जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा व्यक्त होणार. धन्यवाद.